भाजपकडून लोकसभा निवडणूक लढलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून पुनर्नियुक्ती केल्याच्या सरकारी निर्णयाला आता एका आरोपीनंच आव्हान दिलंय. कोण आहे हा आरोपी आणि त्यानं निकमांच्या पुनर्नियुक्तीला का दिलं न्यायालयात आव्हान? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. भाजपकडून लोकसभेची निवडणूक लढलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची पुन्हा एकदा विशेष सरकारी वकील म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली. विरोधी पक्षांकडून तसेच सोशल मीडियावरून याबाबत टीकेची झोड उठवली जाते. विविध हत्या प्रकरणांमध्ये आरोपी असलेल्या विजय पालांडे यानं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या विशेष सरकारी वकील म्हणून केलेल्या नियुक्तीला न्यायालयात आव्हान दिलंय. आपल्या खटल्यात उज्ज्वल निकम यांची वाईट हेतून नियुक्ती करण्यात आल्याचं आरोपी पालांडे यानं अर्जात म्हटलंय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम भाजपतर्फे निवडणूक लढल्यामुळे त्यांची ओळख, हेतू, विचार, अजेंडा बदलला आहे. ते आता भाजपचे नेते आहेत असं पालांडे यानं याचिकेत म्हटलंय. काँग्रेसनं देखील उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून करण्यात आलेल्या पुनर्नियुक्तीवर आक्षेप घेतला आहे. नाना पटोले यांनी यावरून सरकारवर टीका केली. सोशल मीडियावर देखील नेटकऱ्यांनी या निर्णयावर तीव्र टीका केली. पडेल निकमांना पुन्हा सरकारी वकील केलं, Kiran Mane ंनी सांगितलंय आवाज उठवा. या अभिनेते Kiran Mane यांची पोस्ट देखील सोशल मीडियावर व्हायरल झाली. निकम यांनी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी त्यांचा सोळा हजारांहून अधिक मतांनी पराभव केला होता. ॲडव्होकेट निकम यांची आरोपी पालांडेच्या खटल्यात पुन्हा एकदा विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप सरकारनं निकम यांची नियुक्ती वाईट हेतून केली असून ते आता त्यांच्या पक्षाच्या विचारधारेचा प्रचार करतील. आता लोकांच्या नजरेत निकम यांचा हेतू, अजेंडा पूर्णपणे बदलला आहे. ते आता राजकीय पक्षाच्या अजेंड्यासाठी काम करतील. भाजपची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी ते हाय प्रोफाईल प्रकरणांमधील कथित आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून कोणत्याही थराला जातील आणि ते आरोपीच्या मूलभूत अधिकारांच्या विरोधात असेल असंही विजय पालांडे यानं अर्जात म्हटलंय. आता जाता जाता पाहूयात हा आरोपी विजय पालांडे आहे तरी कोण? विजय पालांडे दोन हजार बारा पासून न्यायालयीन कोठडीत. दिल्ली व्यावसायिक अरुण टिक्कू आणि फिल्म प्रोड्युसर करण कुमार कक्कड यांच्या हत्येचा आरोप. एकूणच काय तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम निवडणुकीत पराभूत झाले हे काही तितकं महत्त्वाचं नाही, पण आधी एका पक्षाकडून उमेदवारी मिळवली, नंतर लोकसभेची निवडणूक लढवली आणि आता पुन्हा एकदा विशेष सरकारी वकील म्हणून सरकारकडून पुनर्नियुक्तीची ऑर्डरही मिळवली. म्हणजे हे आपलं बरं आहे, भाजपकडून निवडणूक लढले तरी पुन्हा माय लॉर्ड म्हणू लागले. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.